हे रे दगडाचे मोठे
बाद झाले Ninad.
थांब, पाच सहा काढ, हे दोन तीन आहेत तेच काढतात. तर मित्रांनो आता आपण तुम्हाला दाखवते किती गोळा केली बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज खडपाला आलेलो, तर इथं फाटका तुटका असं जाला आहे, म्हणजे असं खडपाला अडकलेला आहे, म्हणजे असं कोणी टाकलेलं आहे का नाही माहिती नाही, पण नाहीच वाटत ना आई. तर आई आहे माझ्यासोबत आणि भरपूर असे चिंबोरे अडकलेले आहेत आणि मोठे बोलतो त्यांना आम्ही, तर ते अडकलेले आहेत मित्रांनो. ते आता बघू, काढण्याचा प्रयत्न आहे आपला आणि काढून आज तुम्हाला दाखवतो कसे मी काढते. आता माझ्याकडे चाकू आहे, त्याने आज काढते, म्हणजे एकदम असं फाटका तुटका झाला आहे, असं वाटतं कोणी टाकला येत नाही ना आई. तर बरेच असे मोठे आहेत त्याच्यात, तर ते काढणार आहे, जिवंत आहेत ते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा इकडं जाला आहे ना, असं वेगवेगळं असं म्हणजे फाटका तुटका झालेला आहे. तर भरती येतं ना मित्रांनो, तेव्हा हे मुठे अडकतात. हे बघा, हे बघा मुठे जिवंतच आहेत. इकडे तुम्हाला दाखवते पुढं, तिकडं भरपूर आहे, तिकडं पण इकडं पण आहेत, जवळजवळ अर्धा एक तास जाईल काढायला. हे बघा जिवंतच आहेत. हा फात्रे आहे, मोठ्या तुम्हाला दाखवते. इकडे मोठे आहे काय? हा बघा इकडं आहे, हा बघा, हा बघा मोठ्या, हे बघा त्या साईडला पण आहेत वाटतं, भरपूर अडकले ते बघा. बाकीचे खराब झाले ते नाही घेणार आहे. इकडं पण आहे ते बघा, जिवंतच आहेत. मित्रांनो पहिला हा काढून घेते ना आई, जरा लांब होय आई, लांबून दाखव जरा पूर्ण मला घे.
हे काय असेल बघू.
असा काय जाळं फुकट गेलेला आहे. तर पहिला इकडं पण जिवंत आहे, पहिला हा काढते. आणि लय डेंजर असतं, म्हणजे ह्याला जाम ताकद असतं मित्रांनो, दगडाच्या साईडला असतं हा मोठ्या. तर भरपूरच लॉटरीच लागलंय आज, आज कालवण मस्त होईल रेसिपी. चाकू आहे ना तो महत्वाचा आहे. हे जे बघताय ना डुक्के एकदम मस्त आहेत, मजबूत. व्हिडिओ रेसिपीची बनवायला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सपोर्ट करा आपल्याला. हा बघा आंगडा किती मोठा आहे, चावा मजबूत असते याचा, बसला ना चावा तर बेकार, सुटत नाही लवकर हात.
छोटा छोटा आहे, छोटं पण घेणार आहोत आपण. मच्छी तर बाजारात येतच नाही, पण नशिबाने हे आपल्याला दिसलेत खडपामध्ये. नाही हो हो, डुक्याने चावा घेतला असा.
मोठे मोठेच काढतात, बारीक ना.
हा बारीक नाही घे, मोठे घे. हे बघा असे काढायला लागतात. तर मोठे मोठे आहेत ना ते पहिला काढून घे. हा इकडे या, इकडे दाखव. हा बघा मोठाच आहे, दगडालाच अडकलाय. मेलाय का जिवंत आहे का समजत नाही. जिवंत आहे, येळ घेतय. हा बघा, त्याला आपण काढणार आहोत. हा लय भारी आहे दगड, दगडातलाच खेकडा आहे. मोठ्या बोलतो आपण त्याला. काढतंय वडून त्याला. चाकूला धार नाही वाटत, वडतान वडतान केला. हा बघा, हा किती मजबूत आहे बघा, डुक्याचा वासलाय बघा तो. मजबूत. ह्यांची रेसिपी आज जबरदस्त होईल. सगळे जिवंतच आहेत, आपण बघताय ना, सगळे जिवंत आहेत. काय काय गाबोलीच्या पण असतील कुर्ल्या. म्हणजे डसा घेतला ना, ताकद बघा. असं व्यवस्थित दाखव इकडं, दिसतंय ना? हा हा चिंबर दाखव.
हम्म. हो.
याला डुका टाकू द्या आतमध्ये, नंतर एकदम तुम्हाला दाखवीन किती गोला केले. जवळजवळ अर्धा एक तास जाईल अजून. आई पण आज भरपूर दिवसांनी खाडपात आले. नाही तुला येईल काय काढताना? तर बाबा असता तर जाम काढले. तर मित्रांनो हा डेंजर आहे, तर धरायला काय नाही, बाजू आजूबाजूला डायरेक्ट त्याचे डुक्के धरायचे. डुक्के पहिला मोडून घ्यायचे. आता एक डुका बघा त्याचा वाचलाय लगेच. एक डुका फायनली आपण मोरलाय. डुक्के पण जिवंतच आहेत ते, भीती वाटतं चावला तर. एक डुका गेला खाली. हा बघा
आवाज नाही आहे कॅमेरा लावला की.
ना, आवाज नको येऊ. चालू केलास?
हो.
तर हा बघा कसं काढलाय, पटापट काढून घेणार. तिथं चेंडी आहे ना ती मेल आहे, ती राहू दे तशीच. अजून एक साईडला चिंबर आहे, मोठे आहे. डेंजर डेंजर असं चावा घेतील नाही तर आपल्या. काही दिवसांनी आपल्या खेकड्यांच्या पण व्हिडिओ येतील.
जाम ताकद आहे बघ, जालाला लपटून जातात. गोड गोड खाणं असतं, म्हणजे हे खायला लय गोड लागतात नाही आई?
हम्म सोमवार आहे ना आज.
तुझा हे बी नको दाखवू. समोरच भेटलाय बघा,
बाद झाले ना तुला खावाय रे झाले ना.
काढून अजून आहेत तेवढे सगळे नाही यायचे, नाही तर मरतील हो इथं, जीवाला लागतील हे. बिरंकरी व्हिडिओ शिवबी फाटतय झाला तो, कुसलाय झाला हा कोणतरी. अंडी सोडलीत काय सोडायला आले काय समजत. मजबूत आहे, भरपूर अंडी होती.
अंड्यावाला ना भरलेला नसतं.
नाही हा भरलेला नाही, अंडा सोडलाय, बाहेर आहे अंडा.
हम्म हात कापल.
तावणीत काढते आता, गलीला आलोय.
चल तुझे रॉड टाक चल. एक मासा लागलाय बघ मेलेला.
हा इकडे दाखव, हे बघा मेलेला मासा. पण पण भरपूर दिवसांनी इकडे आलोय ना, लक्ष नाही. हा पालू आहे मित्रांनो, इकडे फात्रे बित्रे सगळं मेलन. मोठी आहे, लाल मोठी आहे. अशी जरा लांब जा आणि मला पूर्ण कर, जा लांब जा.
तू पण दिसतस राहून.
लाल मोठी आहे हा बघा, मला काढून दाखव आता भाई. अचानक जाला भेटलंय ना आम्हाला, जाम मजबूत आहे, असे वैताग आलाय.
तो पाठीमागं एकच डुक्यावर थांबलेला आहे.
थांब काढते, पहिला हा दाखव.
दाखवतो.
लाल मोठी आहे, समुद्री खेकडे लय भारी लागतात हो खायला. हे
जाम आहेत आपल्याला थोडकेच घ्यायचं.
घेते थोडकेच कारण टाइम कमी आहे.
चाकू कुठं?
हा काय निघत पण नाही हो, एवढा मजबूत आहे, दगडापेक्षा दगड आहे ते.
पाय पण स्लिप होतात.
चाकू नाही बरोबर.
हा
हम्म.
नीट दाखव इथं. तर हे भरला जाल, डेंजर आहेत.
बस झालं, एकच घे चल आता.
चाकू आहे म्हणून काय नाही होत, जालाची वाट लागली. मुठे काढायला टाइम नाही लागत, पण हे लाल मुठे काढायला लय डेंजर असतात. त्यांच्या नांग्या असतात ना, त्या आतमध्ये फासतात. हा बघा,
बस झालं चल.
थांब काढते, थांब अजून दोन तीन. तर आपण दोन तीन काढणार आहोत शेवटचे.
अरे सर तो कर तो कर वाचलेला आहे तो हो.
तो काढते, थांब पहिले इकडे जा. हा एक डुकीवरच राहिलाय बघा. ऐ
एक- हे चावल दुखत तो त्याचं.
पकडू दे त्याला. फात्रे आहे हा. ये रे दगडाचे मोठे.
बाद झाले Ninad.
थांब पाच सहा काढ, हे दोन तीन आहेत तेच काढतात, मोठे आहेत जरा. हे काय फटाफट निघतात,
तुला पण रॉड हे करायचं आहे, संध्याकाळचा टाइम होत चाललाय ना.
फटाफट काढताय ना मी.
हो.
जरा आपले युट्यूब वाल्यांना पण बघू दे ना व्हिडिओ. कशी डिस्टर्ब. एकाच जागी किती मोठे आहेत, हजारो मोठे आहेत. हे बघा, दाखव इकडे जवळ. हे बघा किती आहेत. त्यातनं एकच काढायचं आपण. हा बघा कुठल्या जातीचा मोठे आहे. बुके मोडले का त्याला खेळ खालास.
भडतान करते, टाइम नाही आता मित्रांनो आपल्याकडे.
चल आता चल.
एक हा हा बघ, हा शेवट मोठा आहे.
तसं जाल भरलेलं आहे, लागल कालव.
तर मित्रांनो आता आपण तुम्हाला दाखवते किती गोला केली. हे बघा, हे जिवंतच आहे आणि आईने टिपलेल्या शिंपल्या. तर आपला झाला फायनली रस्सा. इकडे दाखव मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आजची खास व्हिडिओ तुमच्यासाठी एवढी मेहनत. तर चला पटापट टाकून घेऊया. इकडे दाखव, तर टाकायला पण मला चांगलं आहे.
दे मी भरते, जा चल.
नाही भरते की नाही बघा इकडे चाललंय.
जा चल.
अरे मिळाले का मग ओके, सावकाश भरू.
हम्म.